हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी सारिका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर इथं बघा मी स्वयंपाक करायला भाकरी, संध्याकाळी भाकरी आणि मस्त अशी हिरवी चटणीचा बेत होता संध्याकाळी. तर हे बघा मी भाकरी करून घेते. आणि इकडं बघा ओम आणि प्रिया काय छोटं मोबाईल काय गेम खेळत बसलेत, पप्पांचा मोबाईल घेऊन त्यांच्या. आणि इथं माझा स्वयंपाक चालू होता मध्ये. तर हे बघा दीदीला कॅमेरा धरला होता आणि हे बघा कशी बसलं ओम प्रियाजवळ. माझ्या भाकरी होतच आल्या होत्या, म्हणलं आता हिरवी चटणी करून घ्यावं. खायची होती सर्वांना, जास्त दिवस झाले केली नव्हती, त्यामुळे म्हणलं करावं. सकाळी तसं पण होतं, सकाळची भाजी मेथीची भाजी ती होती, त्यामुळे म्हणलं, आणि दूध पण असते, त्यामुळे म्हणलं करून करून घेऊया हिरवी चटणीच. तर येतं बघा, आणि मी असं खलबत्त्यामध्येच का बारीक करून घेते. तर याचा मोठा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर सर्वांनी चॅनलवर जाऊन बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगा. आणि खाली दिलेल्या त्रिकोणी बटनावर क्लिक करून व्हिडिओ मोठा बघ बघू शकता तुम्ही. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.